नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8वा वेतन आयोग करणार श्रीमंत, या सरकारी पदावरील लोकांचा पगार वाढणार सर्वाधिक, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या 8व्या वेतन आयोगानंतर व एकूणच 8वा वेतन वाढल्यानंतर कोणत्या सरकारी पदावरील लोकांचा पगार वाढणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8वा वेतन आयोग करणार श्रीमंत, या सरकारी पदावरील लोकांचा पगार वाढणार सर्वाधिक. बघा अपडेट काय सांगतोय, 8th pay commission salary increase. Modi सरकारने नुकतेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली. या घोषणेमध्ये सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात बदल करण्यासाठी 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी या ठिकाणी दिली आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, 8वा वेतन आयोग लागू केव्हा होईल आणि कोणत्या पदावर असलेल्या लोकांच्या पगारात सर्वाधिक वाढ या ठिकाणी होईल? बघा, सर्वाधिक पगाराच्या सरकारी नोकऱ्या. सरकारी नोकऱ्या हे नेहमीच तरुणांसाठी कायम आकर्षण राहिले आहे. विशेषतः जास्त पगार आणि भत्ते देणाऱ्या या नोकऱ्यांसाठी तरुणांमध्ये जास्त क्रेज आहे. भारतात अशी अनेक सरकारी पदे आहेत ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना उत्तम पगार आणि सुविधा मिळतात. यामध्ये भारतीय प्रशासकीय सेवेची IAS नोकरी हे पहिल्या क्रमांकावर आहे. IAS अधिकाऱ्यांना सुरुवातीला 56,100 रुपये दरमहा पगार मिळतो, जो सेवेनुसार वाढत जातो. 8 वर्षाच्या सेवेनंतर तो दरमहा 1,31,249 रुपयांपर्यंत पोहोचू शकतो. बघा, भारतीय पोलीस सेवा म्हणजे IPS हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. IPS अधिकाऱ्यांनाही IAS प्रमाणे चांगला पगार मिळतो. IPS अधिकाऱ्यांचा प्रारंभिक पगार हे 56,100 रुपये आहे. यानंतर भारतीय विदेश सेवा म्हणजे IFS येते. या IFS अधिकाऱ्यांनाही IAS आणि IPS या अधिकाऱ्यांइतकाच पगार मिळतो. त्याचा प्रारंभिक पगार देखील 56,100 रुपये आहे, जो वेळोवेळी या ठिकाणी वाढत जातो. याशिवाय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI grade B ऑफिसरच्या पदासाठी निवडलेल्या लोकांनाही चांगला या ठिकाणी पगार मिळतो. त्यांना दरमहा सुमारे 67,000 रुपये पगार या ठिकाणी मिळतो. या सरकारी पदावर असलेल्या लोकांचे पगार जास्त असताना 8वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर यांच्या पगारातही सर्वाधिक वाढ होणार हे या ठिकाणी उघड आहे. बघा, सर्वात जास्त पगार कोणाचा वाढणार?
८वा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार हे अद्याप स्पष्ट झाले नाही. पण केंद्र सरकार फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 2.86 पर्यंत या ठिकाणी वाढवू शकते असे देखील या ठिकाणी बोलले जात आहे. आणि असे झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे भवितव्य उद्ध्वस्त होईल. आणि आता याचा पगारावर कसा परिणाम होईल ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा, आता हे IASच्या पगारावरून समजून घेऊ. जर देशातील IASचे किमान मूळ वेतन हे सध्या 56,100 रुपये प्रति महिना असेल, तर जेव्हा फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 2.86 पर्यंत या ठिकाणी वाढेल तेव्हा IASचे किमान मूळ वेतन हे प्रति महिना 1,60,446 या ठिकाणी रुपये होईल. बघा, 160 446 म्हणजे 1,60,446 रुपये होईल, म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त वाढ. आता हा वाढलेला पगार कुठून आला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. वास्तविक संभाव्य फिटमेंट फॅक्टरला सध्याच्या या किमान मूळ वेतनाचे 2.86ने गुणाकार केला तर यातून समोर आलेला आकडा म्हणजे वाढलेला पगार. कोणत्याही सरकारी नोकरीत मिळणाऱ्या पगारावर तुम्ही हा फॉर्म्युला या ठिकाणी लागू करू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे 8वा वेतन आयोग अधिकाधिक या ठिकाणी या लोकांना म्हणजे सरकारी पदावरील लोकांना या ठिकाणी श्रीमंत करणार आहे. सरकारी पदावरील लोकांचा पगार सर्वाधिक वाढणार आहे. ते कशा पद्धतीने वाढणार आहे व कोणत्या पदावरील लोकांचा या ठिकाणी पगार वाढणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.